या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
मारणे, कोमकर आणि आंदेकर टोळीला गजाआड केल्यानंतर पुण्यातील टोळीयुद्ध शमल्याचे Pune पोलीस अभिमानाने सांगत होते. परंतु पोलिसांना थेटपणे कृतीतून आव्हान देऊन आंदेकर टोळीतील दत्ता काळे याच्या चुलत भावाला म्हणजेच Ganesh Kale याला गोळ्या झाडून मारण्यात आल्याची घटना घडली. पुण्यातील Kondhwa परिसरात शनिवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. शाळकरी मुलगा आयुष कोमकरच्या हत्येने पुण्यासह महाराष्ट्र हादरून गेला होता. कोमकर याच्या हत्याकांडातील आंदेकर टोळीतील सर्वच आरोपींना Pune पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यांच्यावर दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं. आधीच आंदेकर टोळीतील नंबर काऱ्याच्या भावाला ठार केल्याने Pune पोलिसांच्या डोळ्यासमोर टोळीयुद्धाचा रक्तरंजित थरार सुरू असल्याचं दिसतं. ही घटना नेमकी कशी घडली ते पाहूयात. Kondhwa परिसरातील खडी मशीन चौकात दोन आरोपींनी रिक्षातून प्रवास करणाऱ्या Ganesh Kale याच्या दिशेने 4 गोळ्या झाडल्या. यातील 2 गोळ्या Ganesh Kale याला लागल्या. तो गतप्राण झाला. त्याचवेळी दुचाकीवरून उतरलेल्या दोघांनी त्याच्या शरीरावर कोयत्याचे वार केले. काही मिनिटातच त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. दोन आरोपी गणेशच्या मागावर होते आणि गणेशला रिक्षात बसून दिले. काही अंतर कापल्यानंतर त्यांनी गणेशला लक्ष्य केलं. Ganesh Kale असे गोळीबारात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव. Ganesh Kale हा आंदेकर टोळीतील नंबरकारी दत्ता काळे याचा भाऊ असल्याची माहिती समोर आली. दत्ता काळे हा आयुष कोमकर हत्या प्रकरणात आरोपी आहे. तो अजूनही तुरुंगात आहे. गणेशवर गोळीबार करण्याचे कारण अद्याप समोर येऊ शकलेले नाही. पुण्यात भडकलेल्या टोळीयुद्धाची चर्चा होत असताना Ganesh Kale याच्यावरील हल्ला हा टोळीयुद्धातून झालेला नाही असं स्पष्टपणे Pune पोलिसांनी सांगितले. गणेशच्या खुनाचे कारण आम्ही लवकरच शोधून काढू, आरोपींना देखील लगेचच अटक करण्याचा प्रयत्न सुरू आहे असे Pune पोलिसांनी सांगितले. गणेश हा माजी नगरसेवक vanraj andekar यांच्यातील खुनातील आरोपी समीर काळे याचा भाऊ असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे या खुनाला टोळी युद्धाचा किनार असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत होता. सोमनाथ गायकवाड टोळीने गेल्या वर्षी वनराज यांचा गोळ्या झाडून कोयत्याने वार करत खून केला होता. वनराज यांच्या खुनात वापरलेले पिस्तूल समीर काळे याने मध्य प्रदेशातून आणल्याचे पोलीस तपासात पुढे आलं. अशातच आता आंदेकरांचं संपूर्ण कुटुंब तुरुंगात असताना बाहेर गँग ऑपरेट कोण करतंय असा सवाल देखील विचारला जातोय. गणेश काळेवर हल्लेखोरांनी सलग 6 गोळ्या झाडल्या होत्या. त्यानंतर खात्री करण्यासाठी त्याच्यावर कोयत्याने सपासप वार करण्यात आले. आयुष कोमकरच्या प्रकरणात देखील असंच पाहायला मिळालं होतं. त्यामुळे या प्रकरणाला गँगवॉरची किनार आहे का असा सवाल देखील विचारला जातो. आंदेकर टोळीकडून आयुष कोमकरची हत्या करण्यात आल्यानंतर टोळी प्रमुख बंडू आंदेकरसह अनेकांना अटक करण्यात आली होती. मात्र तरीही Andekar Toli सक्रिय असल्याचे हत्येतून दिसून आलं. पोलिसांनी प्रकरणाचा तपास केल्यानंतर काही आरोपींच्या मुसक्या देखील आवळल्या आहेत. पोलिसांनी अटक केलेले चारही आरोपी हे आयुष कोमकर खून प्रकरणातील आरोपी आणि बंडू आंदेकरचा नातू स्वराज वाडेकर याचा मित्र आहे. त्यामुळे गणेश काळेचा खूनही वनराजच्या खुनाचा बदला असल्याचं स्पष्ट झालं.
असंही पोलिसांनी सांगितलं. गुन्हे शाखा आणि परिमंडळ 5 यांची मिळून एकूण 10 पथके आरोपींचा शोध घेत होती. दरम्यान गणेश कोमकरची खून झालेल्या घटनास्थळ परिसरातील CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखील आरोपींचा शोध घेतला जात असताना साताऱ्याच्या दिशेने पळून जाणाऱ्या 4 आरोपींना खेड शिवापूर येथून अमन शेख, अरबाज पटेल यांच्यासह 2 अल्पवयीन अशी 4 जणांना अटक करण्यात आलं.